नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, सकाळी तुम्ही पाहिलं की आमचे जे मॉर्निंग रुटीन होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि खूप छान कमेंट्स केले तुम्ही. छान वाटलं मला कमेंट्स वाचून. आता म्हणजे तुम्ही सकाळी विशालला ऑफिसला जाताना पाहिलं होतं. विशाल आलेच आता 7 वाजता घरी आणि आल्यानंतर मग विचारलं काय आपलं म्हणजे चहा वगैरे घेतला, थोडं गप्पा वगैरे मारल्या. मग नंतर विचारलं की काय करायचं आता, तर मग ते बोलले की आपण बाहेर जाऊया कुठेतरी. मग म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी मस्त अशी तयारी केली आहे. तर मला खोकला अजून थोडा थोडा आहेच, पूर्णपणे खोकला बरं नाही झालेला, पण मी औषधं वगैरे घेते अजून पण. आयुर्वेदिक औषध पण मला चालू आहे. तर म्हणजे कमी झालं आहे पण पूर्णपणे नाही गेलं आहे, आहे अजून. आणि हा ड्रेस जर म्हणाल तर हा ड्रेस मी 3 ते 4 दिवसापूर्वीच खरेदी केलेला आहे. मी तुम्हाला ठाण्याचं जे मार्केट दाखवलं होतं त्या मार्केटमधनं हा ड्रेस मी घेतला होता आणि हा कलर विशालला आवडला. प्युअर कॉटनमध्ये आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल. तर कसा वाटतं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट मला क्लिअर करायची होती. मला कमेंट्स येत आहेत की आरती ताई तू प्रेग्नेंट आहे का, आरती ताई तू प्रेग्नेंट आहे का. तर म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती तर भरपूर जणांनी अंदाज बांधले. आणि मला ओ आर्विश काय मला खूप कमेंट्स येतात तशा, पहिल्या वेळ म्हणजे पहिल्या ब्लॉगपासूनच कमेंट्स येतात. तर मग कसं आहे माहिती आहे का, माझं सी सेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे ना मी पोटाला कधी बेल्ट वगैरे काही बांधलेला नाही, काय नाही. त्याच्यामुळे तुम्हाला माझं ओटीपोट दिसत असेल, पण याचा अर्थ असा नाही आहे की मी प्रेग्नेंट आहे किंवा मी आजारी होते, तर असं नाही आहे की मी प्रेग्नेंट आहे. आणि अजून एक गोष्ट, मला कमेंट्सचा राग नाही येते, पण मी सांगते की एक लेडीज असते तर, आणि आर्विश पण माझा एक लहान आहे अजून आणि माझं सी सेक्शन झालं आहे. तर म्हणजे जेव्हा सी सेक्शन होतं ना तर त्याच्यात 3, 3.5 किंवा 4 वर्षानंतरच आहे ना म्हणजे एक बाई असते, एक स्त्री असते, तिचं जे शरीर असतं ना ते दुसऱ्या बाळासाठी तयार होतं. एवढ्या लवकर कोणी चान्स घेणार नाही. आणि माझा आर्विश अजून खूप लहान आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचारच करू शकत नाही. तर मला असं वाटतं की ज्यांनी मला हे कमेंट्स केले होते की ताई तू प्रेग्नेंट आहे, ताई तू प्रेग्नेंट आहे का, तर हा तुमचा जो डाऊट असेल तो क्लिअर झाला असेल. आणि दुसऱ्या हे गाईज, मी आलेले आहे ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये मी आले आहे कोरम मॉलला. तर तुम्हाला मी मॉल दाखवते, चला माझ्यासोबत.
आरू.
तर हे गाईज, आम्ही गेम सेक्शनमध्ये आलो आणि बघू गेम कोणता छान वाटतोय, खेळूया आम्ही गेम. खेळायचा? तर आम्ही मस्त मॉलमध्ये एन्जॉय करतोय आणि दोन तीन गेम होते ते खेळले, मजा आली. गेम खेळायला मजा आली.
खेळ खेळायला
सिम्पल सिम्पल गेम होते म्हणून मी काय दाखवलं नाही, पण आहे ठीक आहे, okay okay, not bad.
तुम्ही मागे बघू शकता, गेम झोन आहे.
हां, आम्ही तिथेच गेलो होतो आणि
खूप म्हणजे व्हरायटीज आहे गेममध्ये.
हो.
खूप छान वाटलं.
हो, त्याला नाही जमत आहे खेळायला आणि त्याला एक जणाला पकडावं लागतंय, तेव्हा एक जण, आणि मग तो ते समजत पण नाहीये त्याला आणि काही अर्थ नाही म्हटलं.
आरुषला खूप मजा आली.
ठीक आहे. तर मग असं चालू आहे आमचं फिरणं वगैरे मॉलमध्ये. तर बघतो आता तिकडे आर्विश आणि विशाल मस्त खेळताय.
आम्ही इकडे आलो आहोत पिझ्झा खायला आणि आर्विश आणि मी इकडे मस्त बसलाय चेअरवरती. विशाल ऑर्डर देण्यासाठी गेले तिकडे, तर दाखवते मी तुम्हाला. बाबू ये. तिकडे पिझ्झाची ऑर्डर आलेली आहे आणि विशाल केचप ॲड करतात त्याच्यावरती. आर्विश वेट करतोय थंड कधी होईल म्हणून. त्याला सांगितलंय खूप गरम आहे. ऐ कच्चे आहे आर्विश, कच्चा आहे बाबू, छान आहे.
तुला हे नको ना टोमॅटो केचप?
आ, मला नको, मला खोकला आहे.
तुम्ही पाहू शकता इथं आरूला पिझ्झा खायची खूप आवड आहे. तो वेट करतोय की कधी थंड होणार. तो पिझ्झाला असं टच करून पाहतो की गार झाला की नाही. आरू हाय कर. हाय. छान आहे पिझ्झा, छान आहे, छान आहे पिझ्झा, छान आहे म्हणतो, खूप छान आहे म्हणतो. आरती, कसं वाटलं पिझ्झा?
छान आहे.
मजा आली? चालेल, बोलतो तुमच्याशी नंतर.
हे गाईज, आम्ही जस्ट घरी आलो आहोत आणि आम्ही तिकडे पिझ्झा खाल्ला. पिझ्झा खाल्ल्यानंतर आर्विशसाठी सिम्पल दाल खिचडी मागवली होती, त्याने ती पण खाल्ली. आणि आता आम्ही म्हणजे ना मला तर भूक नाही आहे आणि विशालला पण भूक नाही आहे आणि म्हणून मग आम्ही आर्विशला पण तिकडनंच भरून म्हणजे त्याला खाऊ घालून आणलं. तर उशीर झाला आहे आणि छान छान रील शूट केला, तर तुम्हाला पोस्ट पण केला मी. तर त्याला कमेंट्स पण चालू आहेत, छान वाटतं. मी कमेंट्सच वाचत बसली होती. ओ हाय कर सर्वांना, हाय कर. आपण कुठे गेलो होतो? तू गाडीत बसला होता ना? गाडीत कोण बसलं होतं? तुला कुठे लागलं? कुठे लागलं तुला? बाय बाय लागलं तुला?
बाय बाय कर सर्वांना. सर्वांना फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे सर्वांना. अच्छा दे, अच्छा अच्छा दे, फ्लाइंग किस दे सर्वांना.
बरं, इथं इथं बस रे मोरा करा.
इथे इथे बसले मोरा.
चारा खा, पाणी पी, भूर उडून जा करा, भूर उडून जा.
भूर उडून जा,
बरं, सगळ्यांना भॉ कर, भुवा.
इथे कर, इथे कर.
भुवा. तू कसं करतो?
भुवा कर, भुवा कर.
भॉ कर, भॉ कर, सगळ्यांना भॉ कर. आणि परत हे करून दाखव ना बाबू, तोंडातलं बोट काढा.
काढ.
वन कुठे? वन, वन, एक.
वन,
वन कुठे? वन बोल बाबू, वन.
दोन.
आरू दोन.
एक, दोन, तीन. एक आहे. बाबाला बोल. बरं, आर्विशचं चाललंय आणि सर्वांना हाय करतो, काय काय करून दाखवतोय तुम्हाला. तर मग अजून ठीक आहे. मी आज कोरम मॉल दाखवण्याचा म्हणजे थोडाफार प्रयत्न केला आणि म्हणजे संध्याकाळ झाली होती आणि विशाल पण ऑफिसवरनं लवकर आले होते. तर मग आम्ही प्लॅन केला आणि गेलो फिरायला. आम्ही असंच म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेत असतो, तुम्हाला माहिती आहे. विशाल, मी आणि आर्विश, आमचे तिघं, आमचं असंच चालू असतं. तर तुम्ही आता 2 महिन्यापासून सगळ्या गोष्टी बघतात ना विशाल? तर 2 महिन्यापासून तुम्ही या सगळ्या गोष्टी बघतायत आणि तर ठीक आहे, व्हिडिओ मी इकडेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.